नमस्कार मित्रांनो मित्रांनो Bigg Boss Marathi season five आजच्या आणि कालच्या आपण बघितलं ते आपल्या भाऊच्या धक्क्यात की रितेश दादांच्या होस्टिंगवरती बरीच जण नाराज आहे. त्यांनी टीम बी ही फोडली आणि त्यांची चुगल्या दाखवल्या आणि टीम एला काहीच बोलले नाही. टीम ए हे सगळं राडा करून तरीही देखील ते वाचले आणि टीम बीलाच बोलण्यात आलं, टीम बीलाच बोलतात ते, हे का म्हणजे रितेश दादांच्या होस्टिंगवरती सवाल उपस्थित करतात ते आणि त्याचं खरं कारण का, हे रितेश दादांचं होस्टिंगच्या मागचं हे खरं कारण का, ते सगळं आम्ही आज जाणून घेणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर का सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर नक्कीच महाराष्ट्र नाराज याच्यासाठी, तर महाराष्ट्राला काल विकेंडच्या वारमध्ये असं बघायचं होतं की जान्हवी आणि निकी हे जे दोन स्पर्धक आहेत ते अतिशय खालच्या पातळीला जाऊन त्यांचा गेम दाखवतात ते, अतिशय खालच्या पातळीला जाऊन प प्रत्येकाला टार्गेट करतात ते, प्रत्येकावरती टीका करतात ते, अक्षरशः म्हणजे बीप करून काही गोष्टी दाखवण्यात आलेल्या आहेत की शिव्या देखील दिल्यात. आपल्या सूरज दादाला त्यांनी शिव्या दिल्यात. हा मुद्दा उचलून धरायला पाहिजे होता की जान्हवीने त्या दिवशी आपण फ्रेंच फ्रायमध्ये बघितलं की बावळट वगैरे किंवा बीप करून शिव्या दाखवलेल्या आहेत. तर महाराष्ट्राचा संताप तेवढ्यासाठीच आहे की रितेश दादा तुम्ही ह्यांना बोलले का नाही. तर थोडंसं असा विषय वाटतो की हे टी आर पी लेवलमुळं बहुतेक ह्यांना जास्त बरोबर यांना फायर केली नाही की काय मला काय कळत नाही आहे.
जसं आपण लाईव्हमध्ये बोललो होतो,
तर ह्यांना देखील बिग बॉसला असं वाटतं की हे शो पुढं नेतात की काय असं त्यांना वाटतंय थोडंसं, त्याच्यामुळं ह्यांना फायर केलं नाही. आता काय कळत नाही नक्की. तर आपण बघतोय तर बी टीममध्येच फूट पाडली आहे. बी पी टीमच्या ज्या चुगल्या वगैरे आहेत, अभिजित सावंत असेल किंवा सूरज दादाला देखील सांगितलं आहे की हे तुमच्या ह्याच्यावरती हे ठेवूनच हे करतात आहेत की तुमच्या खांद्यावरती बंदूक ठेवून शो चालवतात आहेत किंवा हे. आणि अभिजित सावंतला त्यांचं दाखवलं की तुम्ही तुम्हाला कशा प्रकारे हे केलं की कसे तुमच्या मागून तुम्हाला बोलतात आहेत. तर नक्की चाललं आहे काय? तर महाराष्ट्राला हे बघायचं नव्हतं. महाराष्ट्र काय म्हणतोय की रितेश दादा आम्हाला तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहेत, तुम्ही याच्यापेक्षा ॲग्रेसिव्ह व्हायला पाहिजे होतं, ए टीमला तुम्ही जास्त बोलायला पाहिजे होतं, तर उलटं झाले. तर आता देखील भाऊ तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल थोडंसं?
नक्कीच बरोबर आहे तुमचं की टीम बी मला वाटते की रितेश दादांचं असं किंवा बिग बॉसचं असं असेल की त्यांना टीम सी काढायची, कारण की टीम एकडून फक्त वैभवला बोलण्यात आलं आणि टीम बीकडून हे आर्याला बोलले, अभिजित सावंतला बोलले, सूरजला बोलले.
बरोबर,
तर मला वाटते टीम सी काढायची असेल त्यांना, तिसरी टीम जी उभारण्यात येईल नाही का, त्यांच्यामध्ये सगळं असेल, डोकं असेल, टास्कमध्ये सगळंच असेल.
तिसरी टीम बरोबर,
तर मला असं वाटतंय हां सगळं काही असेल.
ताकद असेल, डोकं असेल, बरोबर
आणि पण मित्रांनो कसं आहे की टीम बी ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी त्यांना खालच्या पातळीवर टीम बीचे एवढे फॅन्स आहे, सगळे मनापासून बघतात आपल्या माणसांसाठी. आज ग्रामीण भागात तळातळापर्यंत पोचलेला जो प्रेक्षक आहे तो फक्त सूरज चव्हाण, डी पी दादा आणि अंकितामुळे पोचलेला आहे.
बरोबर. आणि महाराष्ट्राला फक्त भांडणंच बघायचे नाही आहे. मी तर तेच म्हणतो की तुम्ही बिग बॉसला कसं की कंटेंट भांडणं पाहिजे, हे महाराष्ट्राच्या जनतेला ते बघायचं नाही. थोडंसं भांडणं देखील, पण इतक्या खालच्या लेवलला जाऊन जर भांडणं होणार असेल तर मग महाराष्ट्र देखील सहन कसं करणार आहे?
नाही तेच मग रितेश दादांचं पण आमचं तेच म्हणणं आहे की रितेश दादा तुम्ही पुढच्या आठवड्यात आले तर तुम्ही जे चुकीचे मुद्दे आहेत तुम्ही या मुद्द्यात जे बरेचसे मुद्दे होते ह्या आठवड्याला तुम्ही घेतले नाही, तर तुम्ही जान्हवीचा मुद्दा, अरबाजचा मुद्दा तुम्ही घ्यायला पाहिजे होता, तुम्ही नक्की घ्या पुढच्या आठवड्यात.
त्याच्यामुळं
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, रितेश दादांची होस्टिंग कशी आहे, का महेश मांजरेकरच पाहिजे होते? तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.